महावाचन चळवळीमध्ये विद्यार्थ्यांचा व शाळेचा सक्रिय सहभाग. मुलांनी ग्रंथालयातील पुस्तके वाचली व त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती दिली व ते सर्व अधिकृत वेबवर अपलोड केले.
नमस्कार, माझे नाव श्रेया दिलीप नरुटे. मी इयत्ता आठवी ब मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव अजितराव घोरपडे विद्यालय, कळंबी, तालुका मिरज, जिल्हा सांगली आहे. महावाचन उत्सव दोन हजार चोवीस अंतर्गत मी वाचलेल्या पुस्तकाबद्दल थोडक्यात माहिती मी सांगणार आहे. माझ्या पुस्तकाचे नाव तुपाचा नंदादीप आहे. या पुस्तकाचे लेखक ग दी माडगु माडगुळकर आहेत. या पुस्तकाचे प्रकाशक साकेत हे आहेत. तसेच पुस्तकाच्या मुखपृष्ठावर त्यांचा एक फोटो दिलेला आहे आणि तुपाचा नंदादीप दिलेला आहे. तसेच मलपृष्ठावर त्यांची थोडक्यात माहिती दिलेली आहे. आणि या पुस्तकामध्ये एकूण बारा कथा आहेत. त्यातील तुपाचा नंदादीप ही कथा मला खूपच आवडली. या कथेमध्ये या दिव्यामध्ये जर
भारतीय इतिहासातील वीरपुरुष हे या हे पुस्तक जनार्दन ओक यांनी लिहिलेलं आहे. हे पुस्तक मनोरमा मनोरमा प्रकाशनाचे आहे. हे पुस्तक ह्या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर भारतीय इतिहासातील वीरपुरुष हे या पुस्त हे या पुस्तकाचे नावा नाव लिहिलेले आहे व काही वीरपुरुषांची माहिती सांगितलेली आहे व रा एका राजाचे चित्र दिलेलं आहे व या पुस्तकाच्या मलपृष्ठावर प्रकाशनाच्या इतर पुस्तकांची नावे दिलेली आहे.
गोष्टीच्या शनिवार अंतर्गत मुलांना टी व्हीवरती गोष्टी दाखवल्या जातात. वाचन संस्कृतीचा महायज्ञ याच्या अंतर्गत छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवन आणि शिकवणूक यावरती निबंध स्पर्धा घेण्यात आल्या. त्यात शाळेची विद्यार्थिनी सानिका खोत हिचा सत्कार जिल्हाधिकारी, सीईओ व शिक्षणाधिकारी यांच्याकडून घेण्यात आला. तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पुस्तक प्रदर्शन भरवण्यात आले. यामुळे विद्यार्थ्यांना ग्रंथालयात असणाऱ्या सर्व प्रकारच्या पुस्तकांची माहिती मिळाली. यामध्ये विद्यार्थ्यांनी त्यांच्या आवडीची पुस्तके हाताळली व त्यांची नावे लिहून घेतली. तसेच पंधरा ऑक्टोबर रोजी वाचन प्रेरणा दिनसुद्धा उत्साहात साजरा करण्यात आला. Drop everything and read dear activity.
इयत्ता नववी ब. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव आहे विज्ञानाचा वेध. मी आज तुम्हाला या पुस्तकाचा पुस्तक अभिप्राय सांगणार आहे. या पुस्तकाचे लेखक आहेत निरंजन घाटे. मी या पुस्तक.
धन्यवाद.